तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. संपूर्ण जुलै महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं 16 जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. त्यानंतर 26 जुलै या दिवशी शुक्रग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पुढे 28 जुलै या दिवशी मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मुलांचं शिक्षण झालंय त्यांना नोकरी लागत नाही आहे, मुलांचं वय झालंय विवाह होत नाही आहे, गुरुजी मला वास्तू घेण्याची इच्छा आहे, वाहन घ्यायचं आहे, ते योग माझ्या कुंडलीमध्ये आहेत का, याचबरोबर मला परदेशात जायचं आहे, तिथे स्थिर व्हायचं आहे, नोकरी करायची आहे, त्याचबरोबर माझ्या पत्रिकेत व्यवसाय आहे की नोकरी आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुठे मिळतील? तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर संपर्क केला, फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. यांना आपल्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत होईल. तुळा राशी, स्वामी शुक्र हा पत्रिकेमध्ये 26 जुलै या दिवशी वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये जातो आहे. थोडक्यात अष्टम स्थानामध्ये 26 दिवस शुक्र ग्रहाचं वास्तव्य राहणार आहे. लग्नेश अष्टमात जाणं म्हणजे नक्कीच आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडण्याचे योग जुळून येत असतात. ज्या गोष्टी आपल्याला नको वाटतात त्या गोष्टी वारंवार आपल्यासमोर येतात. यात प्रामुख्यानं मी तुम्हाला एक गोष्ट अशी सुचवेल की वाहन असेल किंवा मग याचबरोबर कुठल्याही प्रकारचे काही एक्सपेरिमेंट असेल, म्हणजे काय, काही लोक चेहऱ्याला क्रीम लावतात, काही लोक एखादी ट्रीटमेंट घेतात, त्याचबरोबर काही चुकीच्या वस्तू कमी पैशात मिळत आहे म्हणून त्याचा स्वीकार करतात. मग त्याच्याने काय होईल, तुमची फसवणूक होऊ शकते किंवा तुम्हाला एखाद्या क्रीममुळे दुष्परिणाम चेहऱ्यावरती, आपल्या बॉडीवरती जाणवेल, त्याचे रिॲक्शन जाणवेल. म्हणून शक्यतो चांगली वस्तू घ्या, ज्या विषयीची आपल्याला माहिती आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलाही तुम्ही शक्यतो आयुर्वेदिक असेल किंवा ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल, ह्या गोळ्यांचा स्वतःहून उपयोग करू नका, त्याचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो.
द्वितीय स्थान ज्याला धनस्थान म्हणतात, कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा 28 जुलैला कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातो आहे. तोपर्यंत तो एकादश स्थानात म्हणजे लाभस्थानात असणार आहे. जवळजवळ संपूर्ण महिना म्हटलं तरी चालेल. मग धनस्थानाचा ग्रह, त्यातल्या त्यात मंगळ ग्रह हा ज्यावेळेला लाभस्थानामध्ये जातो त्यावेळेला नक्कीच आपल्याला लाभाचे योग येतात. या महिन्यात पैशाची आर्थिक चणचण तुम्हाला जाणवणार नाही आहे. उलटे तुमच्या जीवनामध्ये या महिन्यामध्ये पैशाचे अनेक स्रोत मोकळे होतील. ते म्हणजे आपले कोणाकडे पैसे अटकलेले असेल किंवा आपण काही व्यवसाय सुरू करतोय, मग मसाल्याचा व्यापार असेल, एखादा पेट्रोल पंप असेल, एखादं हॉटेल असेल, त्याचबरोबर काही लोकांना लष्कराच्या संदर्भामध्ये काही परीक्षा द्यायची असेल तर त्या लोकांसाठी हा योग अतिशय लाभपूर्ण आणि यशदायी ठरणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं, शक्तीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग तृतीय स्थानाचा ग्रह ज्यावेळेला भाग्यात जातो आणि विशेष म्हणजे 26 जुलैनंतर शुक्र ग्रह आल्यामुळे तिथे युती होण्याचे योग हे तयार होतात. मग तृतीय स्थानाचा ग्रह भाग्याची साथ तुमच्या कष्टाला मिळणार आहे. बरेच लोक म्हणतात गुरुजी आम्ही कष्ट खूप करतोय परंतु मला यश मिळत नाहीये. परंतु या जुलै महिन्यामध्ये भाग्याची साथ ही तुमच्या मागे विशेष करून प्रभावी ठरणार आहे. त्याचबरोबर एखाद्या चांगल्या ज्येष्ठ आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तीचं मार्गदर्शन आपल्याला लाभतंय, जे आपल्या जीवनामध्ये प्रगतीदायक ठरणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे आपल्या विशेष करून मातृसुखाचं द्योतक आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा षष्ठ स्थानामध्ये गेलेला आहे. मग चतुर्थ षष्ठात जाणं म्हणजे आईच्या प्रकृतीला त्रास हा ठरलेला आहे. त्याचबरोबर एक विशेष गोष्ट अशी घडू शकते की आपल्या घरामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असेल तर ते मातुल घराण्यातील व्यक्तीच्या सहकार्याने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाने सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे आपली चिडचिड होऊ शकते. मग शक्यतो आपण जर तो योग्य निर्णय असेल तर त्याचा स्वीकार करायला हरकत नाही आहे. आईचं दुखणं शक्यतो अंगावरती काढू नका. मग वास्तूचा प्रश्न असेल, वाहनाचा प्रश्न असेल तर शक्यतो या महिन्यात आपण जर थांबला तर आपल्यासाठी उत्तम आहे, जेणेकरून आपली कुठेही फसवणूक होऊ शकणार नाही आहे. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलंय. या स्थानाचाही स्वामी शनिदेव हा षष्ठ स्थानात पडलेला आहे. संततीच्या बाबतीत जर म्हणाल तर संततीमध्ये अडथळे किंवा विलंबाने संतती होणे किंवा आपण जर डॉक्टरी इलाज करतोय, मग IVF असेल, टेस्टट्यूब बेबी असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, दैवी उपाय असेल, आध्यात्मिक उपाय असेल, तर इथे पंचमात राहू पण आलेला आहे. मग त्यामुळे मनासारखं संततीमध्ये यश तुम्हाला प्राप्त होणार नाही चान्स घेण्याच्या दृष्टीने, म्हणून थोडंसं थांबलेलं कधीही चांगलं. मुलांच्या शिक्षणामध्ये थोडेसे अडथळे येत आहे, परंतु ज्या मुलांचं शिक्षण परिपूर्ण झालंय त्यांच्यासाठी बघ एक सुवर्ण संधी आहे.
ती म्हणजे ज्यांचं शिक्षण आता शेवटचं वर्ष आहे ते पूर्ण झालंय आणि आता त्यांना कॅम्पस त्यांच्या शाळेला आलेले आहेत, तिथे काही कंपन्या आल्या आहेत, त्याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन होतं आहे, ही गोष्ट बाकी आनंदाची आहे. परंतु जे मुलं फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, त्यांचे काही विषय बॅक राहू शकतात किंवा त्यांना शिक्षणामध्ये थोडासा अडथळा जाणवू शकतो. मग आपण जर अभ्यासाकडे विशेष लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला आपल्या यशाकडे पोचता येईल. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये शनिदेव आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. मग शनिदेव षष्ठामध्ये येणं म्हणजे आरोग्यामध्ये इम्प्रूव्हमेंट जाणवत नाही. छोटे मोठे आजार डोकं वर काढतात. शक्यतो तेलकट पदार्थ खाणं, वाताचे विकार, वाताचे पदार्थ शक्यतो आपण बंद करावेत. त्याचबरोबर बाहेरचं खाणंसुद्धा शक्यतो आपण टाळावं, म्हणजे या महिन्यामध्ये आरोग्याची काही समस्या तुम्हाला उद्भवणार नाहीये. हाताखाली काम करणारे वर्कर लोक यांच्याशी गोड बोलून आपल्याला काम करून घ्यावं लागेल, ही जमेची बाजू असणार आहे आपली. सप्तम स्थानामध्ये मेष रास विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा एकादश स्थानातनं व्ययस्थानामध्ये विराजमान होतोय 28 जुलैला. मग आपल्या जीवनात आपला जो पार्टनर आहे, या पार्टनरचं किंवा आपल्या पत्नीचं, आपल्या पतीचं, भागीदाराचं, जोडीदाराचं हे स्थान आहे. मग या स्थानाचा स्वामी ज्या वेळेला 11व्या स्थानात जातो, लाभस्थानात जातो, त्यावेळेला नक्कीच आपल्या पार्टनरच्या यशामध्ये वाढ झालेली असते. मग तो नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर नोकरीचे योग येतात, व्यवसायासाठी प्रयत्न करत असेल तर व्यवसायामध्ये यशस्वी होतो. जे त्याला अपयश पाहायला मिळत होतं ना आतापर्यंत, ते संपूर्णतः दूर होताना दिसत आहे. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये जो विसंवाद झालेला होता त्याचं संवादात रूपांतर होतंय, ही सुद्धा एक आनंदाची गोष्ट आहे. भागीदारीतल्या व्यवसायामध्ये जे काही चढ उतार चालू होते, जे काही यश अपयश चालू होतं, त्यामध्ये पैशांची कमतरता जाणवत होती, काही लोक आपल्याला भेटत नव्हते, तर या एकादश स्थानात मंगळ ग्रहाच्या वास्तव्यानं सप्तमातल्या आपल्या सगळ्या न सुटलेल्या प्रश्नांची खऱ्या अर्थानं सुटका होते आहे. ही बाब बाकी आपल्यासाठी खूप चांगली आहे. अष्टम स्थानामध्ये वृषभ रास विराजमान झालेली आहे. शुक्रदेव या स्थानामध्ये जवळजवळ 26 तारखेपर्यंत विपरीत नावाच्या राजयोगामध्ये विराजमान आहे. म्हणजे प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल परिस्थिती करताय. कोर्टाचे केसेसचे कामं असेल, त्याचबरोबर काही लोकांना शेअर मार्केटची आवड असेल, काही लोकांना लॉटरीची आवड असेल, काही लोकांना अजून काही शर्यती असेल किंवा काय ज्या भागामध्ये गव्हर्नमेंट सरकार परवानगी देते अशा ठिकाणच्या शर्यतीमध्ये आपण जर भाग घेतला तर तिथे तुम्ही 100% ह्या विषयांमध्ये यश मिळवताय ह्या शुक्रदेवांच्या कृपेमुळे. भाग्यस्थान, भाग्यामध्ये तर गुरुग्रह विराजमान आहे आणि इथे मिथुन रास आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा दशम स्थानामध्ये गेलेला आहे आणि विशेष म्हणजे तो बुधादित्य नावाच्या योगामध्ये 16 जुलैपासून वास्तव्य करणार आहे. भाग्याला कर्माची जोड आहे. मग भाग्याला ज्यावेळेला कर्माची जोड मिळते ना, तर मग आपल्या कर्मामध्ये अविरतपणा आपण चालू ठेवायचा आहे, तो की थांबवायचा नाहीये. जर आपण थांबलो तर नक्कीच आपलं यश, प्रगती सुद्धा थांबेल. ही गोष्ट विसरून चालता कामा नये. कार्य करत राहा, हे तुम्हाला भाग्यस्थान सुचवत आहे.
याचबरोबर दशमस्थानामध्ये झालेला बुधादित्य योग वडिलांची प्रकृती तर ठणठणीत दाखवत आहे, परंतु त्यांचा जर काही व्यवसाय आपण वडिलोपार्जित करत असाल तर तो तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. आणि दहाव्या स्थानामध्ये सूर्यग्रह येणं हे तुम्हाला मोठं पद देणार आहे, अक्षरशः मंत्रिपदापर्यंत आहे, मोठ्या वरिष्ठ पदावरती बसवणार आहे, मोठी खुर्ची प्राप्त करून देणार आहे. म्हणजे वकील असतील, मग त्याचबरोबर काही जज असतील त्यांच्या पदामध्ये वाढ तयार होते, किंवा जे लष्करी अधिकारी असेल त्यांची पदोन्नती होते. एखाद्या कंपनीमध्ये कोणी चांगल्या त्यांच्या कामाच्या पाहिलेल्या स्थितीमुळे वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं त्यांच्या कामाची दखल घेतली जाते आणि त्यांना त्यांच्या कामाची पावती म्हणून काय मिळतं, मोठ्या पदावरती त्यांना बढती आणि पगारवाढीचे योग सुद्धा यामध्ये दाखवत आहे. हे सूर्य महाराजांच्या कृपेनं होत आहे. एकादश स्थानामध्ये सिंहरास आहे. मग या एकादश स्थानाचा स्वामी सूर्यदेवच हा भाग्यस्थानातनं दशमात आलेला आहे, म्हणजे अत्यंत लाभयोग आहे, लाभ होणार आहे. बहिणीकडनं होणार आहे, भावाकडनं होणार आहे, आईकडनं होणार आहे, वडिलांकडनं होणार आहे, मित्रांकडनं होणार, पण आलेल्या या लाभाचा खऱ्या अर्थानं तुम्हाला उपयोग करता आला पाहिजे. आती फक्त हाव करू नका, हे तुम्हाला मी विशेष सांगतोय. डोळे झाकून कोणावरती विश्वास ठेवू नका, डोळे उघडे ठेवून करा, कारण की लग्नेश अष्टमात असणार आहे. व्ययस्थान, व्ययाला मोक्षस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा दशमस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग व्यय दशमामध्ये खर्च होईल कुठावरती, आई वडिलांच्या प्रकृतीवरती, आरोग्यावरती, स्वतःच्या कामाच्या निमित्तानं जी धावपळ होणार आहे स्वतःसाठी, आणि तो करणं तर गरजेचं आहे. मग तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 9 आहे, शुभ रंग आपल्यासाठी पोपटी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात कराल, 1 तारीख आहे, 2 तारीख आहे, 3 तारीख आहे, 4 तारीख आहे, 5 तारीख आहे, याचबरोबर 13 तारीख आहे, 14 तारीख आहे, 20 आहे, 29 आहे आणि 30 आहे. थोडे आपण जास्त मुहूर्त का देतो की तुम्हाला कामं हे चांगले करता आले पाहिजे संपूर्ण महिनाभर. 1-2 दिवस असल्यामुळे आपल्याकडनं ते कामं परिपूर्ण होत नाही तेवढ्या वेळेत. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला कामं करायचे नाही, 24 तारीख, 25 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्यानं आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होऊन आपल्या पत्रिकेला शुभत्व प्राप्त होईल, बल प्राप्त होईल, आपल्या अडचणी कमी होतील. मंत्र आहे ओम दुर्गायै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.